आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
डफळापूर गटात काँग्रेसची झंझावाती मुसंडी, विक्रमसिंह सावंत यांचा अकरा गावांचा दौरा, विकासाच्या मुद्द्यावर मतदारांशी थेट संवाद. सांगली जिल्हा परिषद व जत पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत डफळापूर जिल्हा परिषद गटात काँग्रेसने आक्रमक प्रचार करत मोठी मुसंडी मारली आहे. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांनी रविवारी या गटातील तब्बल अकरा गावांचा झंझावाती प्रचार दौरा करून निवडणूक वातावरण तापवले. सामान्य माणसाच्या हक्कासाठी आणि डफळापूर गटाच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेसच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करा, असे आवाहन सावंत यांनी यावेळी जनतेला केले. धावडवाडी येथून प्रचाराचा नारळ फोडून या दौऱ्याची सुरुवात झाली. त्यानंतर हिवरे, डोरली, अंकले, बाज, बेळुंकी, कुडनूर, शिंगणापूर, शेळकेवाडी आणि जिरगाळ या गावांमध्ये जाऊन सावंत यांनी ग्रामस्थांशी थेट संवाद साधला. गावगावी महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांनी औक्षण करून मोठ्या उत्साहात स्वागत केले. यामुळे डफळापूर गटात परिवर्तनाचे वारे वाहत असल्याचे स्पष्ट दिसून आले. यावेळी बोलताना माननीय आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले की, भाजप जातीय तेढ निर्माण करून समाजात दुफळी पसरवण्याचे राजकारण करत आहे. काँग्रेसने नेहमीच विकासाचे राजकारण केले आहे. आमदार असताना जत तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर निधी आणून पाणी प्रश्न, रस्ते, वीज यासारखे मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. डफळापूर गटासाठी रस्ते व विजेच्या कामांसाठी सर्वाधिक निधी दिल्याचा मला अभिमान आहे, असेही त्यांनी सांगितले. या निवडणुकीत काँग्रेसने डफळापूर गटाच्या विकासासाठी खंबीर नेतृत्व दिले असून सौ काजल रमेश दुधाळ जिल्हा परिषद उमेदवार, श्री बाबासाहेब बाळू माळी डफळापूर गण आणि सौ सारिका रोहित गडदे बाजगण यांच्या विजयामुळे ग्रामीण भागातील रस्ते आणि पाणी, शेतीचे प्रश्न प्राधान्याने सुटतील, असा विश्वास सावंत यांनी व्यक्त केला. डफळापूर पंचायत समिती गणाचे उमेदवार श्री बाबासाहेब माळी यांनी मतदारांशी संवाद साधताना सांगितले की, तुमचे मत वाया जाऊ देणार नाही. तुमच्या प्रत्येक अडचणीसाठी मी धावून येईन. माझ्यावर विश्वास ठेवून काँग्रेसच्या उमेदवारांना मतदान करा. दरम्यान विरोधकांवर जोरदार टीका करत सावंत म्हणाले की, गेल्या काही वर्षात सत्ताधाऱ्यांनी सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जनतेला न्याय देण्यासाठी काँग्रेस कटिबद्ध आहे. शनिवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मतदानात काँग्रेसच्या उमेदवारांना विक्रमी मताधिक्याने विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे, असे आवाहनही त्यांनी केले. या प्रचार दौऱ्यात जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबा महादेव पाटील यांच्यासह डफळापूर जिल्हा परिषद गटातील काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज अंकल्यात डफळापूर गटाचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या गावचे सुपुत्र आणि जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि या जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य सन्माननीय पाटील साहेब, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य राम पाटील साहेब, पांडुरंग वगैरे साहेब आणि माझ्या माझ्याबरोबर खास करून आलेले आमचे जत तालुका सॉरी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस वनमाने साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे रोहित आणि त्यांच्या पत्नींना या ठिकाणी बाज पंचायत समिती गणातून आपण उमेदवारी दिलेली आहे ते सारिका गडदे, त्याचबरोबर डफळापूर जिल्हा परिषद गटातून ज्यांची उमेदवारी दिलेली आहे काँग्रेस पक्षाकडून ते काजल काजलताई दुधाळ. खरं तर इथं आता जे काही पाटील साहेबांनी वाचून दाखवले की त्या जवळजवळ नाही नाही म्हटलं तर पावणे दहा कोटीचा निधी या निमित्तानं पाठपुरावा करून आपल्याला या गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला मिळालेला. गेल्या विधानसभेला काय झालं काय नाही याच्यावर मला जास्त बोलायचं नाही, पण एक आहे की ज्या पद्धतीनं भाजपच्या माध्यमातून जो जातीवाद पसरवला जातोय, ज्या जातीवादाच्या माध्यमातून माणसा माणसामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला जातोय. एकीकडं पहिल्यांदा हिंदू मुस्लिम करत आले, परत मराठा ओबीसी केलं आणि परत आता ओबीसी वर्सेस एस सी असा हा प्रकार या भाजपच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. माझं एकच म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये या तालुक्याचा दुष्काळ पुसण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले, त्याचबरोबर विविध योजनांचा पाठपुरावा केला आणि त्या पद्धतीनं आज जत तालुक्याची परिस्थिती कुठेतरी बदलताना दिसते. आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीसच्या आधी सुद्धा ही म्हैसाळ योजना कार्यान्वित होती. त्यावेळेस अशी परिस्थिती होती की तुम्हाला पैसे भरून सुद्धा पाणी मिळत नव्हतं, अशी परिस्थिती. पण गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये एक रुपया न भरता सुद्धा आज या
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.